हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकताय, पूर्ण चारी बाजूला धुकं आहे. अगदी समोरची सोसायटी म्हटलं तरी सकाळी दिसत नव्हतं. साधारण आठ साडेआठ वाजता सूर्य बऱ्यापैकी वरती गेला तरी पण ते धुकं कमी झालेलं नाही आहे. आज माझी सर्वपित्री अमावस्येची तयारी चालू होती. जेवण भरपूर काही बनवायचं होतं, पण जेवण बनवताना मी एक टेक्निक यूज करते की दोन तीन गोष्टी एकत्र कशा होतील. जसं की बटाट्याची भाजी, डाळ भात करायचा असेल तर त्याच कुकरमध्ये भात, एका कुकरमध्ये एका डब्यात भात, एका डब्यात डाळ आणि झाकण ठेवून वरती बटाटे शिजवले की डाळ भात आणि बटाट्याच्या भाजीची तयारी होती. त्याचप्रमाणे मिक्स भाजी बनवायची होती, कुर भजे कुरडये काढायचे होते, आळूवडी करायची होती, भात करायचा होता, कढी करायची होती, चपाती करायची होती. तर मग ते कसं सगळं करणार? तर मी सगळ्यात आधी काय करून घेते की कुरडई तळून घेते, त्यानंतर भजे काढून घेते, त्याच कढईमध्ये मिक्स भाजी शिजायला ठेवते आणि त्यानंतर आळूवडी बनवून घेते आणि त्या भाजीच्या कढईवरती जाळी ठेवून त्यावरती आळूवडी ठेवते. म्हणजे भाजी शिजत शिजत आळूवडीही होते आणि त्या भजीच्या कढईमध्येच भाजी पण शिजते, म्हणजे तेलही वाया जात नाही. तर दोन तीन गोष्टी एकत्र होतात. त्यानंतर अजून एक गोष्ट, मी सगळ्यात आधी भात लावते. खीर करण्यासाठी तांदूळ दळायला लागतात, परत ते शिजवायचे आणि त्यानंतर मग खीर होणार. मग मी काय करते, भात आधी शिजवून घेते, त्यानंतर भात थोडा बाजूला काढते, तो मिक्सरला बारीक करून घेते आणि त्यात साखर वेलची वगैरे सगळं टाकून त्याची खीर करते. म्हणजे डबल डबल मला भात, वेगळा भात शिजवा, वेगळी खीर शिजवा असं होत नाही, किंवा खिरीचे तांदूळ शिजू द्यायचे असा वा अशी डबल डबल वाट बघावी लागत नाही. त्यामुळे मग मी शिजवतानाच असं शिजवते, भात आधी शिजवून घेते, त्यानंतर भात थोडासा बाजूला काढून तो दळून त्यामध्ये म्हणजे पेस्टसुद्धा अगदी सुंदर होते. त्यात थोडंसं पाणी, थोडंसं दूध, ड्रायफ्रूट वगैरे त्यातच बारीक करून घेते. त्यामुळे मग खीरही तेव्हाच होते आणि या सगळ्या गो गोष्टी एकत्र होतात. तर बघू शकताय तुम्ही, माझी कुरडई भजे भाजीची तयारी झालेली आहे, भात शिजल्यामुळे खीरही झालेली आहे. त्यानंतर कढी मी बाजूला शिजायला ठेवेन आणि एका बाजूला चपात्या करून घेईल. म्हणजे ऑलमोस्ट माझं जे पितरांचं जेवण होतं ते पूर्णपणे बनवून रेडी होईल. तर बघू शकताय इथे आता माझी खीर शिजवण्याची तयारी चालू आहे. तर इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि इथे साईडला मिक्स भाजी करून घेते. शेवटच्या भजे काढायचे होते ते काढून घेतलेले आहेत आता मी.
बघू शकताय. त्यानंतर भाजीसाठी मी मिरच्या कट करून घेते. प्रत्येक वेळेस मिक्सरला टाकून करायचे, पण यावेळेस मिरचीच बारीक करून केलेले आहे. ज्यावेळेस झटपट जेवण बनवायचं असेल ना, ऑलमोस्ट माझं सगळं जेवण मी साधारण दीड तासात बनवलेलं आहे. म्हणजे सगळंच, खीर, कढी, भात, मिक्स भाजी, भजे, कुरडये, त्यानंतर आळूवडी, चपात्या, एवढं सगळं जेवण बघू शकता. इथे माझा भात झालेला आहे, चपात्या झालेल्या आहेत, नैवेद्यासाठी छोट्या छोट्या चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे बघू शकताय खीर झालेली आहे, अगदी सुंदर झाली होती यावेळेस तर. त्यानंतर कढी झालेली आहे. त्यानंतर भजे झालेले आहेत, बटाटा भजी, कांदा भजी मिक्स केले होते मी यावेळेस. त्यानंतर मिक्स भाजीसुद्धा झालेली आहे. त्यानंतर आळूवडी थोडीशीच केलेली आहे एका वडीची. त्यानंतर कुरडई, एवढं सगळं जेवण बनवून झालेलं आहे. त्यानंतर तब्येत बरी नसल्यामुळे शिवमच्या बाबांनी मला देवपूजा वगैरे करण्यामध्ये मदत केली, भाजी वगैरे सुद्धा त्यांनीच आणून दिलेली होती. तर इथे जेवण रेडी आहे. आता मी तुम्हाला देवपूजा दाखवते, जी सगळी देवपूजा देव शिवमच्या बाबांनी केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, फुलंसुद्धा आणून घेतली वगैरे सगळं केलेलं आहे. मस्त सुंदर अशी देवपूजा झालेली आहे,
हॅलो हॅलो.
बघू शकताय. त्यानंतर हे माझे सासरे, त्यांचा फोटोसुद्धा अगदी स्वच्छ पुसून गंध वगैरे लावून सजवून घेतलेला आहे. त्यानंतर मी नैवेद्याची ताटं वगैरे बाजूला करून घेतली. त्यानंतर मी प्रत्येक वेळेस मागच्या वर्षीपासून आवर्जून चूल पेटवून चुलीत घास टाकण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे जो तुपाचा, भाताचा, नैवेद्याचा धूर असतो तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो असं म्हटलं जातं त्यासाठी. तर इथे बघू शकताय. आणि तो त्या दिवशी जो तुपाचा वास येतो तो वेगळाच असतो. म्हणजे जसं की आमच्या गावाकडे म्हटलं जातं, पितृपक्षात जी कढी आपण बनवतो तिची चव वेगळीच असते. त्याच पद्धतीने आज ज्या ज्या पद्धतीचा तूप भाताचा नैवेद्य दिला जातो त्याचा वास जो येतो तो अगदी वेगळाच असतो असं मला वाटतं. तर बघू शकता अगदी सुंदर असा धूर वगैरे झालेला होता. ह्या गोष्टी मी आवर्जून करण्याचा प्रयत्न करते. मला बाकी इतर गोष्टी पित्र वगैरे नाही घालता आले तरी सर्व पित्री अमावस्येला मी सगळ्या म्हणजे नातेवाईक आपले असतात, जसे माझे सासरे वारले, चुलत सासरे वारलेत, आजी सासूबाई वारल्यात, आजी सासरे वारलेत, फुई सासूबाई वारल्या आहेत, माझे वडील आहेत, की त्यांच्या सगळ्यांच्या नावाचा घास टाकून आमच्या घरात सुखशांती समृद्धी नांदू द्या असा आशीर्वाद त्यांच्याकडे मागायचा असतो. तर बघू शकताय चूलसुद्धा अगदी मस्त पेटलेली आहे आणि धूरसुद्धा अगदी सुंदर असा झालेला आहे. त्यानंतर टेरेसवरती जो नैवेद्य ठेवायचा असतो तो मी बाजूला करून घेतला आणि टेरेसवर ठेवण्यासाठी गेलो. तिथे ठेवून त्यानंतर जेवण वगैरे झाले. नंतरचा व्हिडिओ मी शूट नाही केला आहे, पण शिवमलासुद्धा मी पाय पडायला सांगून घेतलं. त्यानंतर दोघांच्या ताटांची पूजा करून दोघांना पित्तर म्हणून जेवायला बसवलं. ही सगळी पद्धत आमच्या गावाकडे आहे, त्याच पद्धतीने मी सगळं करून घेत असते. तर बघू शकताय इथे आमच्याकडे कावळ्यासाठी घरावरती नैवेद्य ठेवला जातो किंवा घास ठेवला जातो असं म्हटलं जातं. तर त्या पद्धतीचा घास मी वरती ठेवून घेतलेला आहे. जेवण झाल्यानंतर औषध गोळ्या घेऊन थोडा आराम केला, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही करता आला. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची सुद्धा काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.